अमळनेर तालुक्यातील हेडावे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवकाची बदली होऊन देखील पदभार सोडत नसल्याने ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांनी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. ग्रामस्थांनी तक्रारी केल्याने त्याची बदली झाली. त्यांच्या जागी गुरुदास भोई यांची बीडीओंनी नेमणूक केली. मात्र ग्रामसेवक जे व्ही पाटील हे पदभार सोडायला तयार नसल्याने सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी एकवीस रोजी बीडीओंना निवेदन दिले आहे. ग्रामसेवकाने पदभार न सोडल्यास बावीस मार्च रोजी पंचायत समितीसमोर सर्व ग्रामस्थ मिळून जनआंदोलन करू असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर सरपंच मनीषा भास्कर पाटील, उपसरपंच गुलाब धोंडू पाटील, सदस्य कैलास बागुल, इरोपा पाटील, सुरेश ढिवरे, कुंदन पाटील, दिलीप पाटील, रेखा पाटील, सरला पाटील, भीमराव पाटील यांच्यासह शेकडो ग्रामस्थांच्या सह्या आहेत. दरम्यान ग्रामस्थांच्या तक्रारी प्राप्त असून त्याची चौकशी करून योग्य तो निर्णय घेण्यात येणार आहे. ग्रामसेवकाने मोटरसायकलमधील पन्नास हजार रुपये व कागदपत्रे चोरून नेल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात उघडकीस आल्याने पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोंढवे येथील ठेकेदार विजय कैलास पाटील हा ठेकेदाराची कामे करीत असतो. त्याने हेडावे येथे काम घेतले आहे. अकरा मार्च रोजी विजय पाटील राजभवन जवळ आले असता त्यांच्या मोटरसायकलमधून पन्नास हजार रुपये व रस्त्याची तांत्रिक मान्यता, मोजमाप पुस्तिका व काही महत्त्वाची कागदपत्रे गायब झाल्याचे उघडकीस आले. विजय पाटील याने त्या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहिले असता त्यांना हेडावे येथील ग्रामसेवक जितेंद्र विनायक पाटील याने अकरा रोजी सात वाजून पन्नास मिनिटांनी ते आठ वाजून दहा मिनिटाच्या दरम्यान एम एच एकोणीस ए एच पंच्याऐंशी एकोणतीस वर लावलेली पिशवीमधील कागदपत्रे व पंप हाऊसची पन्नास हजाराची रक्कम काढून घेतली. त्यांच्याकडे रकमेची वारंवार मागणी करूनही ती रक्कम दिली गेली नाही म्हणून विजय पाटील याने पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून ग्रामसेवकाविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील करीत आहेत. आंबाडीची भाजी आणि बाजरीची भाकरचा नैवेद्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या अमळनेर तालुक्यातील सावखेडा येथील गावदेवी चंडिका देवीचा यात्रोत्सव सालाबादप्रमाणे एकवीस मार्च रोजी मोठ्या उत्साहात सुरू झाला. या यात्रेस परिसरातील मुंगसे, धावडे, नांदेड, पातोडा, दापोरी, निमगव्हाण, तांदळवाडी, खाचणे, रुंधाटी, मठगव्हाण, रोटवत, साळवा आदी गावांतील भाविक हजेरी लावतात. खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयात नुकत्याच झालेल्या प्लेसमेंट सेल आयोजित भरती मेळावा घेण्यात आला. त्यात काजल विष्णू देवरे, धनगर मयुरी भास्कर, राजश्री ज्ञानेश्वर देशमुख व ज्योत्स्ना भगवान पाटील या विद्यार्थिनींची शिक्षक म्हणून निवड झाली आहे.
मध्य प्रदेशातील स्वामी विवेकानंद विद्यापीठ अलीराजपूर या शाळेने हा शिक्षक भरतीचा उपक्रम राबविला. या भरतीसाठी स्वामी विवेकानंद विद्यापीठ येथील प्राचार्य समीर कुलकर्णी, उपप्राचार्य प्रार्थना शर्मा व प्राध्यापक दिनेश चव्हाण यांनी प्रात्यक्षिक मुलाखत घेऊन निवड प्रक्रिया पूर्ण केली. निवड झालेल्या विद्यार्थिनीचे खाशी मंडळाचे सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी व चिटणीस तथा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण जैन यांच्यासह प्राध्यापकांनी अभिनंदन व कौतुक केले. यशवंतराव चव्हाण सेंटर आयोजित यशस्विनी सामाजिक अभियानाअंतर्गत माजी खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली अमळनेर शहरात महिलांचे कायदेविषयक हक्क व अधिकार जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. ॲडव्होकेट तिलोत्तमा पाटील व ॲडव्होकेट भारती अग्रवाल यांनी महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. महिलांसाठी असलेले विविध कायदे, घटना, कलम याविषयी सविस्तर माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी बचत गटाअंतर्गत उत्पादित करण्यात येणाऱ्या विविध उत्पादनांचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी तिलोत्तमा पाटील, पल्लवी वाघ, डॉक्टर अपर्णा मुठे, पद्मजा पाटील, भारती गाला, शीतल सावंत, सुरेखा खैरनार, आरती रेझा, सुनीता करंजे यासह महिला भगिनी उपस्थित होत्या. सूत्रसंचालन पद्मजा पाटील यांनी केले. तालुक्यातील गंगापुरी येथे वीस ते सत्तावीस मार्च दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या दरम्यान पालखी सोहळा सव्वीस मार्च रोजी आयोजित केला असून सत्तावीस मार्च रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी परिसरातील भाविकांनी त्याचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. अमळनेर तालुक्यातील सावखेडा येथील गावठी दारू अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली असून पन्नास लिटर गावठी दारू नष्ट केली आहे. सावखेडा येथील दोघांवर अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. Police head constable Sunil Jadhav, Vijay Bhoi, Rahul Patil व योगेश बागुल यांनी ही कारवाई केली. संशयित दीपक संतोष वैदू आणि सोमा बाबू वैदू या दोघांविरुद्ध अमळनेर पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. न्यू व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महिलांसाठी विशेष स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले. यावेळी माजी आमदार स्मिता वाघ, माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील, डॉक्टर मयुरी जोशी, राजश्री कल्याण पाटील, माधुरी पाटील, भारती देशमुख, अश्विनी लांडगे, मोनिका महाजन उपस्थित होते. एकल नृत्य, गायन, सामूहिक नृत्य, पाल्यासोबत आईचे नृत्य, एक पात्री प्रयोग, बौद्धिक परिचर्चा असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. सूत्रसंचालन दीपाली राजपूत आणि सुश्री किरण पारीख यांनी केले. अल्पवयीन मुलीचे नाव का घेतले याचा जाब विचारायला गेलेल्या अल्पवयीन मुलगी व आई वडिलांना लोखंडी सळईने पाच जणांनी मारहाण केल्याची घटना तालुक्यातील लोणखुर्द येथे एकवीस मार्च रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली.
लोणखुर्द येथील पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलगी घराच्या अंगणात गुरांना चारा पाणी करण्यास गेली असता किसन पाटील यांनी मुलीला लज्जा वाटेल असे वर्तन केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. मुलीचे वडिलांनी किसन पाटील यांना जाब विचारला असता किसन पाटील यांनी शिवीगाळ करून लोखंडी सळईने मारहाण केली. प्रवीण किसन पाटील व मधुकर देवराम पाटील, उदय मधुकर पाटील, शोभा किसन पाटील यांनी तिघांना चापट बुक्क्यांनी मारहाण केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून मारवड पोलिसात पोक्सोसह भारतीय दंडविधान कलम तीनशे चोवीस, पाचशे नऊ, तीनशे तेवीस, पाचशे चार अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील हे करीत आहेत.